मित्र हो, सध्या राज्याचं राजकारण ज्या पातळीवर पोचलेलं आहे ती पातळी ही असभ्यतेलाही शर्मेनं मान खाली घालायला लावेल अशा पद्धतीची पातळी सध्या राजकारणाने आणि राजकीय नेत्यांनी सुद्धा गाठलेली आहे. अगदी समाजात जे काही चाललंय, बोललं जातंय, त्याहीपेक्षा भयंकर हे सभागृहातही बोललं जातंय. एकमेकांवर केले जाणारे आरोप यामुळे तर आत्ता राजकीय नेत्यांमधलं आपसातलं राजकीय विरोधकत्व तर बाजूला पडेलच, पण माणूस म्हणून किंवा एक संवेदनशील व्यक्ती म्हणून हे राजकीय नेते ज्या पद्धतीत बोलतायत ते पाहिल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या अंगावर शिरशिरी आल्याशिवाय राहणार नाही. अशाच पद्धतीचं वक्तव्य किंवा अशाच पद्धतीची गोष्ट ही शुक्रवारी आपल्याला नागपूरमध्ये अनुभवायला मिळाली. आणि या सगळ्या अनुभवानंतर म्हणजे हे दोन नेते होते, खरं तर हे दोन नेते उत्तर महाराष्ट्रातले नेते आहेत. त्यापैकीचे एक आहेत girish mahajan, जे आता मंत्री आहेत, आणि दुसरे आहेत विरोधी पक्षाचे नेते एकनाथराव खडसे. या दोन नेत्यांमध्ये झालेली जी काही तूतू मैमय आहे तिचा स्तर इतका भयंकर होता की शेवटी विधानसभेच्या अध्यक्षांना सांगावं लागलं की व्यक्तिगत आरोप करू नका. या दोन नेत्यांमधून जे व्यक्तिगत आरोप झाले त्यातून एक प्रश्नचिन्ह भलं मोठं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळासमोर उभं टाकलेलं आहे आणि ते म्हणजे निखिल एकनाथ खडसेंचं नेमकं झालं काय? आता निखिल खडसे हे एकनाथ खडसेंचे चिरंजीव आहेत. त्यांचं नेमकं काय झालं आणि त्यांच्या मृत्यूच्या मागे नेमकं काय दडवलं जातंय की काहीतरी दडलं जातंय असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडायला लागलेला आहे. कोण होता निखिल, काय झालं त्याचं, तो कसा हे जग सोडून गेला आणि नेमकं आता एकनाथ खडसेंना खरंच नैराश्य आलंय का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने चर्चेत आलेले. काय आहे हा सगळा मामला हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः आपली पातळी सोडून वावरताना, काम करताना दिसतंय आणि कधी नव्हे इतकी राजकीय नेत्यांनी आपली पातळी सोडलेली आहे. शुक्रवारी विधिमंडळामध्ये जे काही घडलं आणि त्यातून निखिल खडसे याच्याबद्दलची एक वेगळी चर्चा सुरू झाली. मित्र हो, 2011ला जर आपण आजच्यासारखाच एक शनिवार होता आणि हा शनिवार होता 7 मे 2011चा. या एका शनिवारी घोडबंदर ठाण्यातला जो परिसर आहे तिथे एक आरमॉल आहे. या आरमॉल जवळ एक तरुण आपलं पिस्तूल विसरला होता आणि या विसरलेल्या पिस्तुलामुळे या संपूर्ण आरमॉलच्या सुरक्षा रक्षकांची अक्षरशः झोप उडाली होती. हा तरुण त्यावेळेला नशा केलेला होता का, तो घाईगडबडीत आपलं पिस्तूल विसरला का, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. संपूर्ण सगळी सुरक्षा यंत्रणा जी आहे त्या मॉलची ही कामाला लागली. तर या तरुणाचं नाव होतं निखिल eknath khadse. या घटनेच्या नंतर बरोबर 2 वर्षांनी 1 मे 2013ला निखिल eknath khadse यांनी या स्वतःच्याच रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर गोळी झाडत आत्महत्या केली. हा 1 मेच्या दुपारी निखिल आधी काही घरी नव्हता, तो दुपारी घरी आला आणि घरी आल्यानंतर वरच्या मजल्यावर आपल्या खोलीत गेला. या 1 मेच्या दिवशी आपल्या एका गावामध्ये लग्न असल्यामुळे या लग्न समारंभाला उपस्थित राहण्यासाठी eknath khadse हे त्या जुन्या गावाच्या दिशेने गेलेले होते. आणि निखिलने नाथाभाऊ घरी आहेत का नाही असं आपल्या आईला विचारलं. त्यावेळेला त्याची आई घरी होती आणि रक्षा खडसे ही त्याची जी पत्नी आहे ती सुद्धा घरी होती. या दोघी जणी सासू सुना आपल्या तळमजल्यावरच्या घरात काही गोष्टी करत होत्या आणि दुपारी थकून आलेल्या निखिलने वरती जाऊन आराम करणं पसंत केलं. पण थोड्याच वेळात त्याच्या रूममधून किंवा त्याच्या खोलीतून गोळीबार झाल्याचा आवाज आला आणि त्या आवाजाच्या दिशेने निखिलची आई आणि पत्नी रक्षा हे त्या दिशेने धावले. तर त्यावेळेला निखिल रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्यांना दिसला. त्यांनी त्याला तिथे असलेल्या काही लोकांच्या मदतीने खाली आणला आणि रुग्णालयाच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. लगोलग eknath khadse यांना कळवण्यात आलं, ते परत आले. पण जळगावमधल्या रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. गोळी थेट मेंदूत घुसल्यामुळे हा मृत्यू झाल्याचं म्हटलं जातंय. आता निखिल खडसे याच्याबद्दल सांगायचं तर तो भारतीय जनता युवा मोर्चाचा उपाध्यक्षही होता. त्याआधी त्याने निवडणूकही लढवली. तो जिल्हा परिषदेचा सदस्य होता. अवघ्या 32-33 वर्षाचा निखिल याने जळगावमधून विधान परिषदेची निवडणूकही लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार मनीष जैन याने त्याचा पराभव केला होता. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आता आपण आमदार होऊ शकणार नाही आहोत, आपण जिल्हा परिषदेच्या पातळीवरच मर्यादित राहणार आहोत, या सगळ्या गोष्टी त्याला सतावत होत्या. आणि त्याला दोन गोष्टींचा त्रास होता. एक पाठीचा त्रास होता आणि मानेचा त्रास होता. या दोन त्रासांमुळे निखिल प्रचंड अस्वस्थ झालेला होता आणि त्याला खूप नैराश्य आलेलं होतं. तो वडिलांचं ऐकत नव्हता, तो काही मादक द्रव्यांच्या आहारी गेल्याचं सांगितलं जात होतं आणि एकूणच निखिल हा आता आपण काही जगू नये किंवा आपल्या जगण्याला काही अर्थ नाहीये या मनस्थितीमध्ये पोचलेला होता. निखिलचे आई वडील हे दोघंही अक्षरशः हैराण झाले होते त्याच्या या नैराश्यावस्थाने. त्याची पत्नी हैराण झाली होती, पत्नीशी त्याचे खटके उडत होते आणि रक्षा खडसे यांच्या माहेरी आणि त्यांच्या माहेरच्या काही नातेवाईकांमध्ये निखिलच्या अशा वागण्याबद्दल प्रचंड चिंता व्यक्त केली जात होती. आता हे सगळं का आलं किंवा हे जे सगळं मी तुम्हाला निखिलबद्दल सांगतोय याचं कारण काय, तर काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये eknath khadse असं म्हणाले होते की girish mahajan हे आता स्वतः मंत्री होतील, ते नेते आहेत, देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे आहेत आणि त्यांना दोन मुली आहेत, त्यांना मुलगा नाही आहे, त्यांना मुलगा असता तर तोही मंत्री झाला असता, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. आता girish mahajan हे आहेत गुजर समाजात. गुजर समाज हा तिथला एक मोठा समाज म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. तर eknath khadse आहेत हे लेवा पाटील समाजाचे. लेवा पाटील समाज हा देखील इथला एक प्रबळ समाज आणि श्रीमंत काटकसरी समाज म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. या दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे eknath khadse आणि girish mahajan यांच्यामध्ये गेली अनेक वर्ष संघर्ष सुरू आहे. आता या सगळ्या प्रकरणाचा जो काही उल्लेख झाला तो विधिमंडळामध्ये झाला आणि असं असताना विधिमंडळामध्ये खरं तर हे होण्याची गरज नव्हती, पण गेले काही दिवस eknath khadse हे स्वतःही नैराश्यावस्थेत असल्याचं आपल्याला अनुभवायला मिळते. का तर त्यांना राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जायचंय. त्यांनी दिल्लीत जाऊन अमित शहा यांची भेट घेतली, एक नव्हे तर 2-3 वेळा भेटी घेतल्या, पण दिल्लीतून त्यांना हिरवा कंदील आहे, महाराष्ट्रातून त्यांच्यासाठी महाराष्ट्र भाजपाचे दरवाजे उघडले जात नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे सगळं असताना म्हणजे बघा गोष्ट किती टोकाला गेलेली आहे की eknath khadse यांना भाजपमध्ये जायचंय, राष्ट्रवादी सोडायची आहे, पण त्यावेळेला शरद पवारांना काही लोकांनी विचारलं की जर खडसे भाजपमध्ये गेले तर त्यांची जी काही vidhan parishad आहे ती काढून घेतली जाणार आहे का, ती जाणार आहे का? तर ते म्हणाले ती जाणार आहे का नाही जाणार आहे या तांत्रिक गोष्टींमध्ये काही जायचं नाहीये, पण एकदा एक गोष्ट देऊन टाकली की त्याच्यावरती चर्चा करायची नाही असं माझं आणि पक्षाचं धोरण आहे. म्हणजे हा eknath khadse यांच्याबद्दलचा शरद पवारांचा परिपक्वतेचा एक भाग झाला, मॅच्युरिटी ज्याला आपण म्हणतो, पॉलिटिकल मॅच्युरिटी, ती पवार दाखवत आहेत. पण त्याच वेळेला खडसेंचा जीव का कासावीस होत होता, तर त्यांना असं वाटत होतं महायुती सत्तेत आल्यानंतर ते पुन्हा एकदा मंत्री होतील, मुख्य धारेत येतील असं त्यांना वाटत होतं. खडसेंच्या अनेक इन्क्वायरीज किंवा चौकशा सुरू आहेत. एक म्हणजे त्यांचा भोसरीचा जो काही भूखंड त्यांनी MIDCचा घेतला होता त्याच्याबद्दलची चौकशी सुरू आहे, दूध महासंघाच्या बद्दलची चौकशी सुरू आहे आणि अनेक गोष्टींनी कौटुंबिक कल्याणे eknath khadse हे प्रचंड अस्वस्थ आहेत, त्यांची मनस्थिती ठीक नाहीये आणि त्यामुळे ते अशा काही गोष्टी बोलून जातात की ज्याच्यामुळे girish mahajan यांनी सुद्धा आपल्याकडे असलेल्या काही गोष्टी बोलून दाखवायला सुरुवात केली आणि त्यातून स्वतः विधानसभेचे अध्यक्ष प्राध्यापक राम शिंदे यांना या सगळ्यामध्ये लक्ष घालावं लागलं. आता संक्षिप्त स्वरूपात या विधानसभेमध्ये काल काय घडलं ते आपण आधी बघूया.
जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं, वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहेत प्रकरण कुणाचा हात आहे? सरकार 5 वर्ष झाले तुमचं होतं, सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही? का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने? वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का? का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला? आणि अध्यक्ष महोदय, कापसाला का भाव देता येत नाही? ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करतात तर कापसाला का सरकारला भाव देता येत नाही? आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे.
चाललं काय काय बरोबर चाललंय? हा? तुम्ही काय म्हणजे रॉयल्ट्या चोरी करायच्या, रॉयल्टी मध्ये चोरी, स्टॅम्प ड्युटी चोरी, घरचे लोक बसले 3-3 वर्ष जेलमध्ये बसले ना, अजून काय ते छाटे टोकडे नुसतं बडबड करायची? हा, कोणामुळे? अहो चोऱ्या कोणी केल्या? चोऱ्या कोणी केल्या? तुमच्या घरामध्ये काय झालं? तुमच्या घरात काय झालं? पोराला का मारलं? का तोंड काळं केलं? का तोंड काळं केलं?
सभागृह.
मी तर म्हटलं नार्को टेस्ट करा.
आता आपण पाहिलं की girish mahajan हे कशा पद्धतीत या सगळ्या गोष्टींवर तुटून पडलेले आहेत. कारण हा जो girish mahajan यांच्या मुलींचा विषय नाथाभाऊंनी काढला, एकनाथ खडसेंनी त्याची चर्चा केली एका कार्यक्रमामध्ये आणि त्यामुळे girish mahajan हे काहीसे दुखावले होते. आता girish mahajan यांच्या स्वरूपातली एक व्हिडिओ क्लिप आपल्याकडे असल्यामुळे आपण सीडी काढू, आपण सीडी प्रकरण तापवू असं eknath khadse गेले अनेक दिवस सांगतायत, अनेक महिने सांगतायत. पण eknath khadse यांना जे नैराश्य आलंय ते मी का तुम्हाला सांगतोय की अशा ही जी क्लिप आहे ही eknath khadse यांच्या स्वतःच्या फोनमध्ये होती, ती बरेच दिवस त्यांनी जपून ठेवली होती आणि ती जी व्हिडिओ क्लिप होती ती व्हिडिओ क्लिप eknath khadse यांच्या फोनमधून डिलीट झाली असं एकनाथ खडसेंचं म्हणणं आहे. एका मोठ्या वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा eknath khadse असं म्हणाले होते की माझ्या फोनमधली क्लिप कशी डिलीट झाली हेच मला कळत नाहीये, ती कोणी कुठलं तरी सॉफ्टवेअर वापरून डिलीट केली का वगैरे अशा स्वरूपाच्या शंका त्यांनी उपस्थित केल्या. तर girish mahajan आणि एकनाथराव खडसे यांच्यामधला हा जो राजकीय संघर्ष आहे हा परवा म्हणजे ज्या वेळेला शुक्रवारी हा जेव्हा विधिमंडळात घडला त्यावेळेला तर girish mahajan यांनी असा आरोप केला की 32-33 वर्षाचा तुमचा मुलगा हा आत्महत्या केल्यामुळे हे जग सोडून गेला की त्याचा खून झाला.
या प्रश्नानंतर सगळेच सुन्न झाले आणि त्यानंतर या संपूर्ण निखिल एकनाथ खडसेच्या मृत्यूबद्दलची चर्चा पुन्हा एकदा जोरात सुरू झाली. खरं तर निखिल खडसे याला प्रचंड मोठं नैराश्य आलं होतं, शारीरिक अडचणी होत्या, पण तुम्ही तोंड काळं केलेलं आहे, आता जास्त बोलू नका, नार्को टेस्ट पण होऊन जाऊ द्या, असं girish mahajan यांनी म्हटलेलं आहे. आता ही नार्को टेस्ट जी केली जाते ती का केली जाते हे आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे. आपण याआधी काही मंडळींची नार्को टेस्ट राज्याच्या राजकारणात आणि प्रशासनात झालेली पाहिलेली आहे. पण या सगळ्या गोष्टी girish mahajan यांना बोलाव्या लागल्या याचं कारण असं आहे की eknath khadse यांनी जे काही सुरू केलं, कारण माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे असं म्हणणारे eknath khadse girish mahajan चावट आहेत इथपर्यंत बोलण्याचं धाडस करतात किंवा त्यांना ते नैराश्यापोटी बोलावं लागलं. आणि दुसऱ्या बाजूला girish mahajan हे आत्ता पुन्हा एकदा मंत्री झालेले आहेत. या सगळ्यामुळे एक गोष्ट एकनाथ खडसे यांना कळून चुकलेली आहे की girish mahajan आणि त्यांच्यामध्ये जो राजकीय मुकाबला आहे हा इतक्या पराकोटीचा झालेला आहे की या मुकाबल्याला जर आपण समोर पाहिलं किंवा हा मुकाबला आपण जर विचारात घेतला तर eknath khadse यांना नजीकच्या काळात महाराष्ट्र भाजपचे दरवाजे पुन्हा उघडले जातील की नाही हे सांगता येत नाही. कारण देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा संपूर्ण राज्याच्या भाजपवर स्वतःची पकड जमवलेली आहे, ते आता मुख्यमंत्री झालेले आहेत आणि girish mahajan हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रत्येक मंत्रिमंडळात ते असतात. इतकंच नव्हे तर जी टीम देवेंद्र आहे त्या टीम देवेंद्रचे ते एक बिनीचे शिलेदार म्हणून ओळखले जातात. आता अशाच girish mahajan यांनी निखिल खडसे यांच्या मृत्यूबद्दल जे भाष्य केलेलं आहे आणि eknath khadse यांच्या नार्कोटेस्टबद्दलची जी चर्चा केलेली आहे त्यामुळे काही जरी झालं तरी लेवा पाटील समाजातलं एक मोठं व्यक्तिमत्व, एक मोठं नेतृत्व असलेल्या eknath khadse यांच्या प्रतिमेवर काही शिंतोडे जरूर उडालेले आहेत. आणि आत्ता निखिल खडसे याचा जो काही मृत्यू झाला तो 1 मे 2013ला झाला. 11 वर्षानंतर नव्हे तर 11.5 वर्षानंतर थेट महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये निखिल खडसेच्या मृत्यू प्रकरणावरून पुन्हा चर्चा झाली. eknath khadse यांनी कशा पद्धतीत टॅक्स चुकवलेला आहे, कशा पद्धतीत इथली रेती माफियांची लॉबी ते हाताळत आहेत, या अशा सगळ्या आरोपांच्या जंत्रीमध्ये हा जो आरोप होता किंवा ही जी खंत, ही जी तक्रार girish mahajan यांनी बोलून दाखवली आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, त्यामुळे eknath khadse यांचं राजकीय नुकसान सोडाच, पण त्यांच्या प्रतिमेचंही खूप मोठं नुकसान झालेलं आहे. eknath khadse यांना भाजपमध्ये जायचंय, त्यांना शरद पवारांनी परवानगी दिली, त्यांना दिल्लीश्वरांनी परवानगी दिली, पण तरीही महाराष्ट्र भाजपचे दरवाजे त्यांच्यासाठी उघडले जात नाहीयेत. याच eknath khadse यांनी 2014ला देवेंद्र फडणवीस यांचा वारंवार नैराश्यापोटी म्हणा किंवा आकसापोटी म्हणा किंवा असूयेपोटी म्हणा एकेरी उल्लेख करायला सुरुवात केला आणि त्यानंतर त्यांची पडझड सुरू झाली. आपल्या शब्दांवर, आपल्या अँटी चेंबरमधल्या चर्चांवर मुळीच तारतम्य नसलेले eknath khadse हे स्वतः शारीरिकदृष्ट्या अनेक आजारांनी त्रस्त आहेत आणि असं असतानाही देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या girish mahajan यांच्याबरोबर ते राजकीय पंगा घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे होतंय काय की त्यामुळे महाजन विरुद्ध खडसे यांच्यामध्ये जे आरोप प्रत्यारोप झडतायत किंवा होतायत त्यामुळे या दोन्ही नेत्यांचं जे काही व्हायचं ते राजकीयदृष्ट्या होतच राहील, पण त्याचबरोबर या जगात नसलेल्या निखिल eknath khadse याच्या मृत्यूवर एक खूप मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. अशा स्वरूपाची किंवा नार्कोटेस्टच्या स्वरूपातली चर्चा किंवा चौकशीची मागणी ही जर eknath khadse यांच्या बाबतीत केली गेली girish mahajan यांच्या कॅम्पकडून, कारण girish mahajan यांचा कॅम्प उत्तर महाराष्ट्रामध्ये एक शक्तिशाली कॅम्प म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळे eknath khadse यांच्या अडचणी नजीकच्या काळात आणखी वाढतील तर ती गोष्ट आहेच, पण त्याचबरोबर निखिल eknath khadse यांचा मृत्यू कशामुळे झाला हे प्रश्नचिन्ह उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेला, भाजपमधल्या पदाधिकाऱ्यांना आणि राष्ट्रवादीमधल्या काही कार्यकर्त्यांना अधिक अस्वस्थ करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कमरेखाली वार करण्याची जी काही संस्कृती नव्हती ती मोठ्या प्रमाणात येऊ झालेली आहे, येऊन पोहोचलेली आहे. पण त्यामुळे या नेत्यांमध्ये जे काही होईल ते होईल, पण त्याची जी काही अपकीर्ती आहे आणि त्याचे जे फटके आहेत किंवा त्याचं जे हिडी स्वरूप जे आहे ते देशाच्या राजकीय पटलावर मांडलं जातंय. प्रसारमाध्यमं आणि डिजिटल माध्यमांच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचतंय, ही गोष्ट अधिक त्रासदायक आहे. आणि त्यामुळे आजारपण, राजकीय नैराश्य, कौटुंबिक कलह याच्यामध्ये अडकलेले eknath khadse हे आणखी नव्या वादात अडकणार की नाही हे आता girish mahajan यांच्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांच्या हाती आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी पातळी सोडून केले जाणारे आरोप आणि राजकीय हेतू आरोप याच्यामुळे राजकीय नेत्यांची जी काही प्रतिमा आहे ती मलिन होण्याची प्रक्रिया ही दिवसागणिक वाढत चाललेली आहे. मित्रांनो, निखिल eknath khadse याचा मृत्यू ही आत्महत्या आहे की हत्या आहे, आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करा. आपण व्यक्त केलेल्या मतांवर पुढचा व्हिडिओ घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ ही eknath khadse, girish mahajan किंवा स्वर्गीय निखिल eknath khadse यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न नाहीये, पण आपल्या मोठ्या राजकारण्यांनी आपण आरोप करताना किंवा आपण कार्यकर्त्यांमध्ये बोलताना कोणत्या गोष्टी बोलतोय याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यासाठीचं अंजन घालणाराच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर आपण पूर्ण पाहिला असेल, त्यातली मतं आणि त्यातली संपादकीय मूल्य आपल्याला आवडली असतील तर आपण हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही परखड, बोल्ड आणि अचूक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.